नमस्कार मित्रांनो,
मी डिजिटल माऊली. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला अजून मिळाले नाहीत का? मग ही माहिती शेवटपर्यंत नक्की बघा. पैसे न येण्याची मुख्य कारणे: एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी आहेत. वय एकवीस वर्षांपेक्षा कमी किंवा पैसष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे. सरकारी नोकरदार महिला आहे. पुरुषाच्या नावावर अर्ज आहे. महिलाच्या किंवा पतीच्या नावावर चार चाकी वाहन आहे. केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर वैयक्तिक लाभ योजनांचा लाभ घेत आहे. ई केवायसी पूर्ण न केलेली नाही. जर आपल्याला अद्याप नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर वरीलपैकी कोणत्यातरी एका कारणामुळे आपला लाभ तात्पुरता बंद झाला असण्याची शक्यता आहे. जर तुमचे सर्व कागदपत्रे बरोबर असतील तर पैसे पुढील हप्त्यात नक्की येऊ शकतात. अशी महत्त्वाची सरकारी माहिती मिळवण्यासाठी आपल्या डिजिटल माऊली ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद.